तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
माजी आमदार सुरेश लाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने जर आपण बघितलं, महेंद्र थोरवे, संकेत भासे यांची सुद्धा बॅनरबाजी जी आपल्याला कर्जत शहरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. सुरेश लाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने मनोहर थोरवे असतील, वेगवेगळे त्यांच्या निवासस्थानी किंवा कार्यालयात भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यामुळे सुरेश लाड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्ताने जे आहेत खंडोबा जेजुरीत जाऊन देवदर्शन घेतलेले आहे. आता नवस काय केला येत्या काळात दिवसामध्ये आपल्याला दिसेल. त्यामुळे सुरेश लाडांच्या वाढदिवसात दिग्गज नेत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव के आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सुरेश लाडांचा वाढदिवसानिमित्ताने जे आहेत अनेकांनी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या झपाट्याने मोठी पण आहे. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देणारी संख्या ही मोठी होती. त्यामुळे त्यांना फोन करून वेगवेगळ्या राजकीय नेते असतील, वेगवेगळ्या प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी सुद्धा त्यांना फोनवरून शुभेच्छा दिलेल्या आहे. त्यामुळे सुरेश लाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने जर बघितलं ते सर्वांना भेटून त्यांनी आपल्या शुभेच्छा स्वीकार केलेला आहे. त्यामुळे सुरेश लाडांसारखा एक दिग्गज नेता आहे, आगामी काळामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्या कारण नगरपालिका महत्त्वाच्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ज्या महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे सुरेश लाड आगामी काळामध्ये कोणती भूमिका घेत आहेत आणि कुणाला जवळ करतात, कुणाला जवळ करत नाही हे त्या काळामध्ये दिसणार आहे. त्यांनी खंडोबाचं जाऊन आले, दर्शन केलेलं आहे, आपल्या मित्र परिवारासोबत घेतलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लाडांची भूमिका काय असणार आहे आणि त्यांना शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. त्यामुळे लाड आता पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय होतील या निवडणुकीनिमित्त हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.